नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत July 2025 Current Affairs. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, इंडिया AI मिशनची अंमलबजावणी कोण करत आहे? ए नीती आयोग, बी मैती, सी CSIR, D DRDO. तर आपलं योग्य उत्तर आहे बी मैती. प्रश्न क्रमांक 2, भारत न्यू कार असाइनमेंट प्रोग्राम कशासाठी आहे? ए इलेक्ट्रिक चार्जिंग, बी वाहन प्रदूषण, सी वाहन सुरक्षा मूल्यांक, डी वाहन रजिस्ट्रेशन. तर आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, 2025मध्ये जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणते आहे? ए फुगाकू, बी फ्रंटियर, सी परम अनंता, डी अरोरा. तर आपलं योग्य उत्तर आहे डी अरोरा. प्रश्न क्रमांक 4, पृथ्वी संरक्षण उपग्रह 1 कोणत्या संस्थेने यशस्वीरित्या लॉन्च केले? ए HAL, B ISRO, C NASA, D DRDO. तर आपलं योग्य उत्तर आहे बी इस्रो. क्रमांक 5, नवीन संसद भवनचे उद्घाटन कोणी केले? ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान नरेंद्र मोदी, डी लोकसभा अध्यक्ष. तर आपलं योग्य उत्तर आहे सी पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 6, अमृत भारत स्टेशन स्कीमचा उद्देश काय आहे? ए नवीन रेल्वे मार्ग, बी जुन्या रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण, सी फक्त बुलेट ट्रेन, डी डिझेल इंजिनची विक्री. तर आपलं योग्य उत्तर आहे बी जुन्या रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण. प्रश्न क्रमांक 7, इंडिगो एअरलाइन्सने कोणत्या देशाबरोबर हिस्टोरिक एअरक्राफ्ट डील केली? ए USA, B France, C Japan, D Russia. तर आपलं योग्य उत्तर आहे बी फ्रान्स. प्रश्न क्रमांक 8, ऑपरेशन संकल्प कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए महिला सुरक्षा, बी समुद्रातील व्यापार सुरक्षा, सी जम्मू काश्मीर, डी सायबर सुरक्षा. तर आपलं योग्य उत्तर आहे बी समुद्रातील व्यापार सुरक्षा. प्रश्न क्रमांक 9, कुसुम योजनाचा मुख्य हेतू काय आहे? ए शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा, बी महिला आरोग्य, सी ग्रामीण इंटरनेट, डी पाणीपुरवठा. तर आपलं योग्य उत्तर आहे ए शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा. प्रश्न क्रमांक 10, भारत मंडपम ही रचना कोणत्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध झाली? ए G20 summit, B PM किसान मेळावा, C defence expo, D digital India launch. तर आपलं योग्य उत्तर आहे ए G20 summit. प्रश्न क्रमांक 11, अंतराळ जाताना भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण असेल? ए कल्पना चावला, बी प्राची देशपांडे, सी भारती जोशी, डी अनुजा मेनन. तर आपलं योग्य उत्तर आहे प्राची देशपांडे.
प्रश्न क्रमांक 12. भारताने कोणत्या देशाबरोबर सेमिकॉन इंडिया करार केला? A America, B Japan, C Taiwan, D दक्षिण कोरिया. तर आपलं योग्य उत्तर आहे सी तैवान. प्रश्न क्रमांक 13. 2025मध्ये वर्ल्ड इन्व्हायरमेंट डेची थीम काय होती? A Only One Earth, B Beat Plastic Pollution, C Restore Your Earth, D Your Land Your Future. तर आपलं योग्य उत्तर आहे D Your Land Your Future. प्रश्न क्रमांक 14. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 कोणत्या ठिकाणी मुख्य कार्यक्रम झाला? ए हरिद्वार, बी श्रीनगर, सी गुवाहाटी, डी अहमदाबाद. तर आपलं योग्य उत्तर आहे श्रीनगर. प्रश्न क्रमांक 15. भारताचा नवीन Chief of Defence Staff, CDS कोण आहे? ए जनरल अनिल चौहान, बी जनरल बिपिन रावत, C general PN Naravane, D general Sunil Kumar. तर आपलं योग्य उत्तर आहे ए जनरल अनिल चौहान. प्रश्न क्रमांक 16. PM Suraj योजना कशाशी संबंधित आहे? ए SC/ST सक्षमीकरण, बी बचत योजना, सी MSME वित्त, डी युवांसाठी रोजगार. तर आपलं योग्य उत्तर आहे ए SC/ST सक्षमीकरण. प्रश्न क्रमांक 17. मिशन लाईफचा उद्देश काय आहे? ए सौर ऊर्जा वाढवणे, बी पर्यावरणपूरक जीवनशैली, सी जलसंधारण, डी शालेय शिक्षण. तर आपलं योग्य उत्तर आहे बी पर्यावरणपूरक जीवनशैली. प्रश्न क्रमांक 18. नॅशनल क्वांटम मिशनचे उद्दिष्ट काय आहे? A artificial intelligence, B quantum technology Vikas, C nano science, D robotic. तर आपलं योग्य उत्तर आहे क्वांटम टेक्नॉलॉजी. प्रश्न क्रमांक 19. सागर समृद्धी योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए मत्स्य व्यवसाय, बी शेतकरी संरक्षण, सी नौकानयन, डी जलसंवर्धन. तर आपलं योग्य उत्तर आहे ए मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 20. राष्ट्रीय आरोग्य सुरक्षा अभियान अंतर्गत लाभ किती पर्यंत वाढवण्यात आला? ए 3 लाख, बी 5 लाख, सी 10 लाख, डी 7.5 लाख. तर आपलं योग्य उत्तर आहे सी 10 लाख. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.